maharashtra vidhansbha आश्वासन समितीच्या अध्यक्षपदी आमदार रवी राणा यांची मुख्यमंत्री devendrfadniws यांच्या समितीने नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती त्यांच्या विधानसभेतील कार्यक्षमतेची दखल घेत देण्यात आली असून ते या समितीच्या माध्यमातून राज्यातील अधिकाऱ्यांवर नियंत्रण ठेवून जनतेच्या विधिमंडळाच्या माध्यमातून न्याय मिळवून देतील. आश्वासन समिती म्हणजे काय? विधानसभेच्या चर्चेदरम्यान मंत्री आणि राज्यमंत्र्यांकडून दिली जाणारी आश्वासने ही केवळ निव्वळ घोषणाच न राहता त्यांची योग्य अंमलबजावणी व्हावी यासाठी ही समिती कार्यरत असते. मंत्र्याकडून दिलेल्या आश्वासनाची पूर्तता होणे की नाही हे पाहणे, संबंधित विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना समन्स पाठवून स्पष्टीकरण मागविणे, विधिमंडळाच्या अधिवेशनात दिलेल्या आश्वासनाबाबत वेळोवेळी पुनरावलोकन करणे, जनतेच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी प्रशासनाला कारवाईस भाग पाडणे. अध्यक्षांचे अधिकार व जबाबदाऱ्या. आश्वासन समितीच्या अध्यक्षपदी नियुक्त आमदाराला खालील अधिकार असतात. मंत्रालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना उपस्थित राहण्यास भाग पाडणे, मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव तसेच इतर संबंधित अधिकारी यांना समितीसमोर साक्षीसाठी बोलावणे आणि त्यांच्याकडून उत्तरदायित्व निश्चित करणे, राज्यातील प्रशासकीय यंत्रणेमध्ये गतिशीलता आणणे, आश्वासनाची पूर्तता वेळेस होण्यासाठी अधिकाऱ्यांवर दडपण आणणे, आश्वासन अंमलबजावणीचा अहवाल मागविणे, समितीच्या बैठकीत दिलेल्या आदेशांची अंमलबजावणी कशी झाली यांची ताळेबंद तपासणे, प्रशासनावर नियंत्रण ठेवणे, राज्यातील प्रशासकीय कामकाजावर समितीच्या माध्यमातून लक्ष ठेवणे आणि गरज भासल्यास कठोर निर्णय घेणे. रवी राणा यांची भूमिका आणि अपेक्षा. आमदार रवी राणा हे चौथ्यांदा vidhansbha सदस्य म्हणून निवडून आले असून त्यांची आपल्या कार्यकाळात जनतांची भूमिका घेतली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली आश्वासन समिती कार्यरत राहील आणि प्रशासनावर अधिक बारीक नजर ठेवेल अशी अपेक्षा आहे. राजकीय वर्तुळात चर्चा. या नियुक्तीनंतर महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात चर्चा झाली असून आमदार रवी राणा यांच्या नेतृत्वाखाली आश्वासन समिती अधिक प्रभावी ठरेल, राज्यातील जनतेच्या प्रश्नांवर ठोस निर्णय घेत त्यांची अंमलबजावणी अधिक वेगाने होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.